नमस्कार मैत्रिणींनो, Anandi Mann या आपल्या रेसिपी चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आजची आपली रेसिपी आहे शेवयाचा उपमा किंवा शेवयाची मॅगी. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण उपमा बनविण्यासाठी 2 वाट्या घरगुती बनवलेल्या शेवया घेतलेल्या आहेत आणि या शेवया आपण आता कढईत थोडंसं तेल घालून छान खरपूस भाजून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटे गॅस कमीच ठेवून या शेवया भाजून घ्यायच्या आहेत. बघा, 2 ते 3 मिनिटात आपल्या शेवया छान भाजलेल्या आहेत, छान ब्राऊन कलर आलेला आहे. आता या शेवया आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. बघा, छान भाजल्या गेल्या आहेत. आता पुन्हा कढईत आपण तेल घालून घेणार आहोत. तेल गरम झाले की त्यात मोहरी घालूया. मोहरी छान तडकली की त्यात जिरे घालूया व थोडेसे शेंगदाणे घालूया. कमी गॅसवरच शेंगदाणे 1 मिनिटभर छान तळून घ्या व एक मध्यम साईजचा कांदा बारीक कापून घेऊन परतण्यासाठी घाला. उलथणीने कांदा छान परतून घ्या. आता यात 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेऊन घाला आणि मस्त परतून घ्या. कांदा थोडा परतला की त्यात मीठ घाला व पुन्हा एकदा छान परतून घ्या, म्हणजे ते मीठ मिक्स होऊन जाईल. आता यात बारीक चिरलेला छोटा टोमॅटो घाला व छान परतून घ्या. 1 मिनिटभर छान परतून घेतल्यानंतर त्यात थोडीशी हळद घाला, थोडासा हिंग घाला, थोडी धना पावडर घाला आणि थोडासा मॅगी मसाला घाला. सर्व मसाले छान परतून घेऊ. कमी गॅसवर 2 मिनिटे सर्व मिश्रण छान परतून घेतल्यानंतर त्यात आता आपण 1 ग्लासभर पाणी घालणार आहोत. 1 ग्लासभर पाणी घालून घेतल्यानंतर त्या पाण्याला मस्त उकळी येऊ द्या. छान उकळी आल्यानंतर त्यात भाजून घेतलेल्या शेवया घालून घ्या.
उलथणीने या शेवया पाण्यात छान मिक्स करून घ्या, म्हणजे सर्व शेवया पाण्यात छान भिजून जातील व लवकर शिजून देखील जातील. आता शेवया हलवून झाल्यानंतर 2 मिनिटभर त्यावर झाकण ठेवा. यावेळी सुद्धा गॅस कमीच असू द्या. 2 मिनिटांनी झाकण काढून घेऊया. वा, मस्त आपल्या शेवया छान शिजलेल्या आहेत आणि मोकळ्या देखील झालेल्या आहेत. आता यात थोडेसे गावरान तूप घाला, म्हणजे आपल्या उपम्याला छान टेस्ट येईल. तूपसुद्धा उलथणीने मिक्स करून घ्या व यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. नाश्त्यासाठी आपला शेवयाचा उपमा किंवा शेवयाची मॅगी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा, खायला खूप सुंदर लागते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.